ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत. परंतु साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य पण असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हे ठरवण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास कर करावा लागतो. परंतु मित्रांनो, सर्वच बंधू भगिनींना त्या कंपनीचा कंपन्यांचा अभ्यास करण्यासाठी वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच आपण आपल्या शेअर बाजारातील मार्क आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांचे मी अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, त्या त्या व्हिडिओमध्ये काय असतं, त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणारी सुमारे चाळीस नंबरची कंपनी असणारी Jio Financial सर्व्हिसेस ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Jio Financial. आणि Jio Financial ही कंपनी मित्रांनो फायनान्स सेक्टरमधील अदर्स ह्या ह्या श्रेणीतील आहे. मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या आपल्या शेअर बाजारातील इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत मॅक फायनान्शियल, तसेच थर्टी थर्टी सिक्स्टी म्हणजेच तीनशे साठ वन एम, तसेच Nuvama Wealth, K Fintech, Sundaram, S B F C, S B F C finance, तसेच फिनो फिनो मेंटेन्स, मुथूट मुथूट मायक्रो. मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची आजची करंट व्हॅल्यू. मित्रांनो, करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर त्याची आजची किंमत किती होती हे पाहणे. तर मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू जर बघितली तर आज दिनांक आहे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आज Jio Finance ह्या कंपनीचा एक शेअर्स दोनशे चौऱ्याण्णव रुपये वीस पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय व त्याची कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय किंमत आहे तीनशे अठ्ठावन्न रुपये आणि बावन्न वीक लो किंमत आहे एकशे अठ्ठ्याण्णव रुपये. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास Jio Financial ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे अठ्ठ्याण्णव रुपये ह्या कमीत कमी किमतीला मिळत होता. मित्रांनो, इतर कंपन्यांसारखेच आपण दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष असं मागं किंमत किती होती हे पाहू शकत नाही, कारण Jio Financial ही कंपनी आपल्या शेअर बाजारात एकवीस एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ह्या दिवशी म्हणजेच सुमारे दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वीच आपल्या शेअर बाजारात लिस्ट झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख शहाऐंशी हजार नऊशे नऊ करोड रुपये. आणि मित्रांनो, Jio Financial ही कंपनी मार्केट कॅपिटलनुसार आपल्या शेअर बाजारातील सुमारे चाळीस नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झाला आहे की तोटा झाला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सोळाशे बारा करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सोळाशे चार करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, दोनच वर्षापूर्वी ही आपल्या शेअर बाजारात लिस्ट झाल्यामुळे तिचा तिचा मागील पाच वर्षाचा नफा आपण म्हणजे तो डाटा आपण आत्ता पाहू शकत नाही. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या त्या कंपनीच कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीचं मा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर ते आहे, त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रोमोटर. प्रोमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा Jio Financial ह्या कंपनीत सत्तेचाळीस पॉईंट बारा टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. आणि त्यांनी बजा Jio Financial ह्या कंपनीचे सुमारे चौदा पॉईंट शहाऐंशी टक्के शेअर्स घेतलेले आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर मित्रांनो, त्यांचा हिस्सा Jio Financial ह्या कंपनीत बारा पॉईंट तीस टक्के आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण Jio Financial ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, Jio Financial ही कंपनी मागील दोन वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे. त्यामुळेच Jio Financial ह्या कंपनीचा शेअर्स दोन वर्षापूर्वी जो एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाला होता तो आत्ता करंट व्हॅल्यूला दोनशे चौऱ्याण्णव रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की Jio Financial ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. त्यांच्याकडे सत्तेचाळीस पॉईंट बारा टक्के हिस्सा आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी जी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार अतिशय उत्तम असते, त्यात प्रमोटर होल्डिंग हे पन्ना कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु Jio Financial ह्या कंपनीत ते सत्तेचाळीस पॉईंट बारा टक्के आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की Jio Financial हे कंपनी मागील दोन वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. ते प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्क्याहून कमी आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीचं कंपनीचं नावाचं वलय खूप मोठं आहे, कारण ती रिलायन्स इंडस्ट्रीजचीच एक उपकंपनी आहे आणि रिलायन्स इंडस्ट्रीज हे आपल्या शेअर बाजारातील सर्वात मोठी म्हणजे मार्केट कॅपिटलनुसार तसेच नेट प्रॉफिटनुसार सर्वात मोठी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज आहे आणि त्याचीच ही उपकंपनी Jio Financial म्हणजेच रिलायन्स रिलायन्स ह्या ग्रुप रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या ग्रुपमधीलच ही कंपनी आहे. त्यामुळे ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, Jio Financial ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी Jio Financial ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत, ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही, त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु मित्रांनो, त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त आप्तस्वकीयांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.